DarpanNews च्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. देशभरातील ग्राहकांना स्मार्ट मीटरद्वारे विद्युत पुरवठा करण्याचे धोरण केंद्र सरकारने आणले आहे. या धोरणाच्या अनुषंगाने राज्यात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यासाठी सर्वेक्षण झाले होते. याद्वारे हे मीटर बसवण्यासाठी तब्बल सत्तावीस हजार कोटी रुपयांचे टेंडर काढण्यात आले आहे. प्रीपेड मीटरच्या माध्यमातून आगाऊ पैसे भरून घेण्याचे धोरण बनवून महावितरणचे खाजगीकरण करण्याचा डाव घातला आहे. प्रत्येक मीटरमागे नऊशे रुपये अनुदान देऊन उर्वरित रक्कम कर्ज रुपयाने उभी करून कंपनीकडून सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून कर्जाचे व्याज वसूल करणार आहे. हे स्मार्ट प्रीपेड मीटर शेतीपंपासाठी व घरगुती वापरासाठी कंपनीने बसवण्याचा हट्ट धरू नये, अन्यथा राधानगरी तालुक्यात एकही मीटर बसवू दिले जाणार नाही. गरज पडल्यास जनआंदोलन उभे करून विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयाला टाळे ठोकू, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख सूरेशराव चौगले यांनी राधानगरी वितरण कंपनीच्या विभागीय कार्यालयाच्या अभियंत्यांना एका निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की, विद्युत कायदा दोन हजार तीन प्रमाणे मीटर विकत घ्यायचे का नाही हे ठरवण्याचा अधिकार ग्राहकांचा आहे. स्मार्ट मीटरचा आर्थिक ताण ग्राहकावर पडू देणार नाही असे महावितरणचे म्हणणे आहे. परंतु या मीटरचा खर्च छुप्या पद्धतीने बिलातून वसूल करण्याचा डाव महावितरणचा आहे. वास्तविक बघता स्मार्ट मीटरची किंमत व जोडणी खर्च सहा हजार तीनशेच्या वर असण्याचे कारण नाही, परंतु बारा हजार रुपये प्रति मीटर इतक्या रकमेचे टेंडर मंजूर करण्यात आले आहे. महावितरण मोठ्या भांडवलदारांच्या घशात घालण्याचा डाव अडून आखला जात आहे. ग्राहकांनी विजेचा वापर केल्यानंतर देयक वसूल करण्याची पद्धत असताना प्रीपेड मीटरचा आग्रह का धरला जात आहे? महावितरणने आधुनिकीकरण केल्यास ग्राहकांचे वीज दर कमी होणे अपेक्षित आहे, परंतु स्मार्ट मीटर योजनेमुळे ग्राहकांना कोणताही आर्थिक फायदा होणार नाही. उलट ग्राहकांची लूट करण्यासाठीच स्मार्ट प्रीपेडचा घाट घातला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. स्मार्ट मीटरची अंमलबजावणी करण्यासाठी जबरदस्ती केल्यास शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने राधानगरी तालुक्यातील विद्युत कंपनीच्या कार्यालयाला टाळे ठोकले जाईल, असेही या निवेदनात म्हटले आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख सूरेशराव चौगले, तालुका प्रमुख उत्तम पाटील, संघटक सागर भावके, महिला तालुका प्रमुख विमल पाटील, महिला तालुका संघटक सुषमा पाटील, महिला उपतालुका प्रमुख शैलजा कांबळे, जयश्री पाटील, उपतालुका प्रमुख दीपक तेली, शहर प्रमुख विजय टिपुकडे, विभाग प्रमुख संजय राणे, उपशहर प्रमुख प्रसाद डवर, युवा सेना तालुका प्रमुख ओंकार आरडे, विभाग प्रमुख प्रशांत शिंदे, शाखा प्रमुख दीपक गुरव, संजय पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जे विद्युत वितरण कंपनी आहे, त्या कंपनीनं एक प्रायव्हेट कंपनीला असं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. ते कसलं तर ते प्रिपेड मीटर बसवण्याच्या संदर्भात. आता जे आपली घरगुती जी मीटर आहेत ते चक्र मीटर आहे आणि त्या चक्र मीटरचं कसं आहे, जर लाईट बिल राहिलं तर हे व्याज लावतात. ते नियमित आपला वर्ग जे वर्ग आहे वीज विद्युत भरतो, म्हणजे लाईट बिल भरतो वेळेत, पण प्रिपेड मीटर बसवलं तर ते मोबाईलप्रमाणे होणार आहे. तीस दिवस झाले की तुमचा रिचार्ज संपला की बंद. तर विद्युत हे कंपनीने जे चालवलेलं आहे प्रायव्हेट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन, ते आम्ही प्रिपेड मीटर बसवू देणार नाही. यासाठी आज आम्ही विद्युत महावीज व्यवस्थापकांना निमंत्रण दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून हेच सांगितलेलं आहे की हे प्रिपेड मीटर कुठल्याही आमच्या तालुक्यात बसवलं दिलं जाणार नाही, कारण याच्यामुळं सामान्य नागरिकांचं याच्यात जास्त नुकसान आहे. कारण ज्यांच्या कुणाकडे वेळेत पैसे मिळतात, कुणाकडे नसतात, कुणाकडे असतात, कुणाकडे नसतात, पण त्यांचे वेळेत जर नाही मीटर वीज बिल भरलं तर ते मोबाईलप्रमाणे ते बंद राहणार आणि जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत त्यांच्या घरातली लाईट बंद राहणार. तर असं होऊ नये, चक्र मीटर आहे हेच कंटिन्यू राहावं यासाठी आम्ही इथं निवेदन दिले आणि जर नाही तुम्ही कारवाई केली तर या विद्युत कंपनीला आम्ही टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.